चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ये हा जो आता नवरात्राचा जो काळ चालू आहे, आज आहे पाचवी माळ, ललिता पंचमी आहे आज. आज खूप छान दिवस आहे. आजच्या दिवशी आपल्या मुलांवर संस्कार करण्यासाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. सरस्वती पूजन आपण आपण आपल्या मुलांकडनं अगदी रात्री बारा वाजेच्या आतसुद्धा करून घेतली किंवा त्यांच्याकडनं सरस्वती गायत्री मंत्रसुद्धा सोळा वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणून घेतला तरीही चालण्यासारखं आहे. तर मला तुम्हाला तो मला तुमच्यासाठी तो व्हिडिओ टाकायचा होता ज्यामध्ये सरस्वती गायत्री मंत्राचा किती छान उपयोग आहे हे मला तुम्हाला सांगायचं होतं, पण नाही सांगता आलं म्हणून पटकीने आता सांगते की सरस्वतीचा जो गायत्री मंत्र आहे तो इतका स्पष्ट आणि इतका चांगला आहे ना की तो गायत्री मंत्र म्हटल्याने तुमच्या मुलांची जी वाचा असते, बघा बरेचसे मुलं बोबडं बोलतात, काही काही मुलं स्पष्ट बोलत नाही, तर त्या मुलांसाठी ज्यां ज्यांची भाषा बोलीभाषा स्पष्ट नाही आहे, ज्यांच्या बोलीभाषेमध्ये थोडासा म्हणजे अडखळतात, त्यांच्यासाठी सरस्वती गायत्री मंत्र हे खूप छान आहे. तर त्यासाठी तुम्ही जर का तुमच्या मुलांना दिवसातनं एकदा का होईना जर का सरस्वती गायत्री मंत्र म्हणायला जर का त्यांना सुरुवात केली तर नक्कीच तुम्हाला त्यांच्या वाचेमध्ये बदल सुरुवात बद बदल म्हणजे घडायला दिसेलच. आजचा दिवस अतिउत्तम आहे. तर सरस्वती गायत्री मंत्र असा आहे, ओम सरस्वतीच विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात. या स्वतः या स्वतः मंत्रामध्ये वाणीबद्दल सांगितलेलं आहे आणि सरस्वती माता आपल्या मुलांच्या वाणीमध्ये खूप छान बदल आणू शकते. आजची ललिता पंचमी सर्वस्वी माता सरस्वतीला समर्पित आहे, त्यामुळे आजच्या दिवशी तुमच्या मुलांवर चांगले संस्कार करायला, त्यांच्याबरोबर एक चांगली गोष्ट सुरू करायला आजचा दिवस अजिबात वाया जाऊन देऊ नका. खूप खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्याचबरोबर जेव्हा आपली मुलं मोठी होऊन जातात, आपल्याला असं वाटतं की आपली मुलं मोठी झालेली आहेत, पण काय होतंय, का आपल्या मुलांच्या मागे अशी इडापिडा लागली आहे, का लग्न जमत नाहीये, का त्यांच्या मागे असा काही त्रास होतोय, का त्यांना जॉब प्रॉपर लागत नाहीये, का त्यांना अशा गोष्टी घडतायत, का मनासारखा मुलगा मिळ मिळत नाहीये किंवा का मनासारखी मुलगी मिळत नाहीये, अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा आपल्याला देवा देवाचं स्मरण करायला खरंच आवडतं. देवाच्या स्मरणात आपल्याला जेव्हा आपण आपल्या कुलदेवीला तिला विचारतो किंवा तिला मागणं घालतो की देवी काय चुकलं आहे माझं, काही राहिलं आहे का माझं, मला त्याच्याबद्दल सांग, तर तेव्हा तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे. ह्या नवरात्रात तुम्ही ती गोष्ट करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ तुमच्या मनाने तुम्ही एक पाठ, तीन पाठ, पाच, सात, नऊ, कितीही अकरा, त्याबरोबर एकवीस, एकावन्न, एकशे आठ पाठ तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त तुम्हाला पाठ करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला रुक्मिणी स्वयंवर या नावाचं जे पुस्तक असतं, या नावाचं जे छोटासा छोटासा ग्रंथ आहे, तो ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे.
तो तुम्ही शक्यतो तुमच्या मुलीला वाचायला द्या. जर मुलीचं लग्न जमत नसेल तर, आणि मुलाचं लग्न जमत नसेल तर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ संकल्पयुक्त कडकडीने करणं खूप गरजेचं आहे. या गोष्टी तुम्हाला खरंच खूप महत्त्वाच्या आहे. एक तीन पाच सात अकरा एकवीस एकावन्न एकशे आठ पाठ नक्की करा. संकल्पयुक्त सेवा जेव्हा आपण करतो, मनापासून करतो, तेव्हा त्या सेवेमध्ये नक्कीच आपल्याला असे इच्छित फळ मिळतात असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर का तुमच्या मुलाचं मुलीचं लग्न, त्यांचं सर्व सर्वस्वी कल्याण, त्यांचं त्यांच्या काही ऑफिसमध्ये जॉब असेल, तो प्रमोशन मिळत नाही, काही असू दे, पूर्ण सर्व आरोग्य असू दे, कल्याण पूर्णपणे कल्याण असू दे, काही असू दे, त्याच्या त्याच्या समजा लग्न झालेलं आहे पण नवरा बायकोचं पटत नाही आहे तरी तुम्हाला काहीतरी करायचं आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा आरामात करू शकता. किंवा तुम्हाला तुमच्या नवऱ्यासाठी करायची आहे, तुम्हाला तुमच्या बायकोसाठी करायची आहे, तरीसुद्धा तुम्ही ही सेवा तुम्ही आरामात करू शकता. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला जर का ह्या पद्धतीने केला एक तीन एकवीस अकरा एक्कावन्न, तर संकल्पयुक्त पाठ जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला ते करणं गरजेचं आहे. कसा करायचा आहे पाठ, काय करायचं आहे, मी ऑलरेडी ह्याचे दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचे नियम काय आहे, कसं आहे, काय आहे, ते सगळं मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे वेगळं काही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत बसणार नाही, कारण सगळं तसंच आहे. असं काही वेगळं त्यामध्ये तुम्हाला वाचायचं नाही आहे की हां मला विवाह जमण्यासाठी वाचायचं तर मग एवढं एवढंच वाचायचं आहे असं नाही आहे. पूर्णपणे तुम्हाला जे आहे जसं आहे तसंच ते वाचायचं आहे. आणि त्याचबरोबर चौदा पाठ केले तर नवचंडी केल्याचं होतं. आपल्या मागे काही पितृदोष असतील, काही वेगळे दोष असतील तर ते सुद्धा निघून जातात. तर त्यामुळे तुम्हाला जर का असं वाटत असेल की काहीतरी कुठेतरी अडलंय, काहीतरी कुठेतरी अडकतंय, तर तिथे ते पूर्णपणे सरळ मार्गात करण्यासाठी तुम्हाला ही सेवा नक्की करायला हवी. त्यामुळे आशा करते तुम्ही तुमच्या कल्याणासाठी, तुमच्या मुलांच्या कल्याणासाठी, तुमच्या घरच्यांच्या कल्याणासाठी ही सेवा आवर्जून कराल अशी माझी इच्छा आहे, अशी माझी आशा आहे की तुम्ही नक्की कराल. आणि ह्या नवरात्रात एक का होईना पाठ नक्की कराल, संकल्पयुक्त एक करा तरीसुद्धा तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. आणि ज्यांची ज्यां ज्यांचं लग्न होऊन द्यायचं आहे त्यांना स्वतःला सुद्धा करायला लावा, कारण त्यांच्यासुद्धा समजा करिअर काही असेल, त्यांना नाही लग्न करायचं आहे किंवा त्यांना असं वाटतं की नाही मला थोडंसं थांबायचं आहे, त्यांना असं वाटतं की नाही जोपर्यंत मला माझा इच्छित वर मिळत नाही, इच्छित वधू मिळत नाही तोपर्यंत थांबायचं आहे, तर त्यासाठी त्यांनासुद्धा करायला लावा. म्हणजे त्यांनी काय होतं, त्याच्याने त्यांचं त्यांचंही मन शांत होतं आणि त्याचबरोबर तुम्हालाही त्याचे चांगले रिझल्ट्स बघायला मिळतात आणि त्यांचं आयुष्याचंही कल्याण होतं. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी.